काही मंडळींनी तर मजाच घेतली बुवा माझी. म्हणजे मी जर एखाद्याला जेव्हा फोन करायचो एखाद्या प्रोजेक्टसाठी किंवा काय किंवा असाच एक प्रोजेक्ट आहे किंवा आपल्याला हे करायचं किंवा काय सांगायचो, तेव्हा काही व्यक्ती कुठेही म्हणजे नाशिक असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, काय असेल, त्या व्यक्ती मला बोलवून घ्यायच्या की या ना भूषणजी, आपण काहीतरी करूया, तुम्ही या. मी देखील तांदळाच्या डब्यातले पैसे जमा ठेवलेले ते काढायचो आणि मजल दरमजल करत त्या व्यक्तीपर्यंत पोचायचो, माझा प्रोजेक्ट ऐकवायचो. ती व्यक्ती पण समोरची जी कोण असेल एक्स वाय झेड पर्सन, म्हणजे नावं घेऊन काही फायदा नाही आता, उगाच दुखवा कशाला कोणाला. ते प्रोजेक्ट ऐकायचे. आणि माझा स्व स्वभाव थोडासा भिडस्त आहे, मला मुळात तरी भांडताच येत नाही, हा एक प्रॉब्लेम आहे माझा. आणि मग सगळं व्हायचं. तर म्हणायचे आता आलात एवढ्या लांब, जेवून जा. ठीक आहे, साधं जेवण मला आवडतं, दाल खिचडी वगैरे असं काहीतरी खाणारा मी, स्वस्तातला पाहुणा. ते सगळं आटपायचं आणि मग ते त्यांच्या मित्रमंडळींना बोलवायचे, कोणाला नातेवाईकांना बोलवायचे, छान छान फोटो काढून घ्यायचे आणि सांगायचे बघूया करूयात आपण प्रोजेक्ट करूयात नक्की, तुम्ही व्हा पुढे घरी व्हा. मग मी त्यांना सांगायचो, अहो काय कधी करायचं प्रोजेक्ट, काय करायचं, फॉलोअप सुरू व्हायचा. चांगली मीटिंग झाली म्हणून घरी आल्यावर सासूबाईंना, मी आई म्हणतो त्यांना, आईने सांग काय रे जाऊन आलास मीटिंगला? हो झाली मीटिंग, हो कसं झालं? छान छान मस्तच, चांगली माणसं आहेत, हे काम इथे काम होणार, हे प्रोजेक्ट करणार, असं व्हायचं काहीसं. आणि ती माणसं सांगायची की मी दोन दिवसांनी चार दिवसांनी पुन्हा त्यांचा फॉलोअप घ्यायचो, फोन करायचो, आज बघू नंतर बघू, करूयात लवकर, आपल्याला नक्की करायचं आहे प्रोजेक्ट, करणार आपण, तुम्हालाच घेऊन करायचं, तुमचाच प्रोजेक्ट करायचा, अशी अनेकविध उत्तरं यायची. नंतर नंतर मग वेगळीच कारणं काहीतरी पुढे व्हायची आणि तो प्रोजेक्ट काही ते करायचे नाहीत. मग नंतर समजायचं अरे बापरे, आपल्याला यांनी बोलवलं तिकडे त्या कार्यक्रमासाठी आणि छान छान फोटो वगैरे काढून घेतलेत आणि त्याचे पैसेही आपल्याला दिले नाहीत. मग गरजवंताला अक्कल नसते, तसं काहीसं व्हायचं. मी त्यांना फोन करायचो, अहो सर ओळखलत का, असं असं आहे, मी आलो होतो आपण तुम्हाला भेटायला आणि असं असं प्रोजेक्ट करायचं ठरलं होतं. हां हां बोला बोला बोला, आत्ता जरा बिझी आहे, मी नंतर तुम्हाला कॉल करू का? असं करून कधी कधी टाळाटाळ व्हायची, कधी कधी समोरचं समोरची व्यक्ती ऐकून घ्यायची. मी सांगायचो की अहो असं असं जरा माझी अडचण आहे, आर्थिक अडचण, मला जरा आत्ता मदत करा.
मग काही जण असं सांगायचे की मी जीपे फोनपे वापरत नाही, माझ्याकडे आत्ता कॅश आहे हो, तुम्ही आत्ता सोलापूरला या किंवा तुम्ही आत्ता अमरावतीला या किंवा तुम्ही आत्ता नाशिकला या, मी आत्ता लगेच तुम्हाला देतो. खिशात वडापाव खायला पैसे नसायचे आणि हे माणसं कुठेतरी तिथं लांब बोलवायचे, सांगायचे आमच्या खिशात कॅश आहे पण तुला पाठवू शकत नाही. आणि आत्ताच्या काळात असे बरेच सोर्सेस आहेत, म्हणजे तात्काळ मनी ट्रान्सफर आहे किंवा अन्य कुठल्या गोष्टी आहेत. असं काहीसं होत होतं. तेव्हा चांगली आणि वाईट दोन्ही पद्धतीची माणसं समजली.